बेल आयकॉन दाबून ऑल सिलेक्ट करा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला. नाशिक जिल्हा नाशिक जिल्हा नाशिक जिल्हा नाशिक जिल्हा.
कायद्याचा बालेकिल्ला. कायद्याचा बालेकिल्ला. कायद्याचा बालेकिल्ला.
सतत गुंगारा देत होता. हे मुख्य आरोपी असल्यामुळे आणि या गुन्ह्यास मोका देखील लावला असल्यामुळे आरोपींना अटक करणं गरजेचं होतं. त्यासाठी माननीय आयुक्त श्री संदीप कर्णिक यांच्या आदेशानुसार क्राईम ब्रँच युनिट दोनला हे आदेश देण्यात आले होते. ही टीम तयार करण्यात आली होती आणि या टीमचे प्रमुख ए पी आय तोडकर यांच्या पर्यवेक्षणाखाली A P I doctor Hire यांना आरोपी अटकेची जबाबदारी देण्यात आली होती. डॉक्टर हिरे आणि यांच्या टीमने आरोपीपर्यंत एकदा ते पोहोचले होते राजस्थानमध्ये, परंतु त्यावेळेस आरोपी छतावरून उडी मारून पळून गेला. त्यावेळेस दोन आरोपी पळाले, पण एक आरोपी आपल्या ताब्यात आला. त्या आरोपीला अटक करण्यात आलं. त्यानंतर भूषण लोंढे आणि प्रिन्स हे जे फरार होते, या दोन्ही आरोपींना डॉक्टर हिरे यांच्या टीमने नेपाळ बॉर्डरवरून ताब्यात घेतलेला आहे. आरोपी नाव बदलून हॉस्पिटलमध्ये उपचार घेत होता. त्याचा जोडीदार प्रिन्स याने देखील नाव बदललेलं होतं आणि अथक प्रयत्नानंतर या दोन्ही आरोपींना क्राईम ब्रँच युनिट दोनच्या टीममधील मुख्य doctor Samadhan Hire, P S I Yashwant Bendkule, A S I Shankar Kale, हवालदार सुनील आहेर, प्रकाश महाजन, अतुल पाटील आणि पोलीस अंमलदार महेश खांडवाहने यांच्या टीमने रात्रंदिवस एक करून परिश्रम घेऊन आरोपींना नेपाळ बॉर्डरवरून नाशिक येथे आणलेला आहे.
आयुक्त सरांनी आमच्या गुन्हे शाखेवर जो विश्वास ठेवला होता की औरंगाबादचे जे अ, गुन्हेगार फरार आहेत त्यांना पकडण्यासाठी, त्यात आमचे मान्य D C P sir, A C P sir, मान्य आमचे प्रभारी अधिकारी सर यांनी सर्वांनी त्या आरोपी अटक करण्यासाठी योग्यरित्या प्लॅन तयार केला. त्यात आम्ही तिथे जाऊन एक्झिक्यूट केला आणि आम्ही शेवटी टार्गेट अचीव केलं.
पोलीस आयुक्त सो यांच्या मार्गदर्शनाखालून अ, आमचे क्राईम ब्रँच युनिटचे D C P sir Chavan sir, Kiran Chavan sir, आमचे प्रभारी अ, हेमंत तोडकर सर आणि सर्व वर्चस्व आमचे हिरे सरांचं. आमच्या हिरे सरांनी पूर्ण टीमला आपलं म्हणून घेऊन गेले. त्याच्यात मी चालक म्हणून होतो. चालक असताना पूर्ण आम्ही गाडीतच जेवण करायचो, गाडीतच राहायचो आणि कुठल्या तरी हॉटेलला आम्ही अ, रस्त्यातच टॉ विधी वगैरे करून घ्यायचो आणि दात वगैरे तिथं घासून चहा वगैरे तिथं प्यायचो. त्याच्यात नंतर आमचे आंघोळीचा जिथं टाईम भेटला तिथं आंघोळ करत होतो आम्ही चार पाच दिवसात. पण आमचा प्रवास असा होता की इथून आम्ही अ, सांगवी गेलो, सांगवीला डिझेल भरलं, डिझेल भरून आम्ही एम पी एम पीवरून आम्ही क्रॉस करून राजस्थानला गेलो. कोटाला अ, सकाळ झाली होती, कोटाला आम्ही फ्रेश झालो. कोटावरून आम्ही निघालो सरळ आम्ही डायरेक्ट पै अ, पै नंतर आम्ही स्पॉटवर गेलो कोटपुतलीला. कोटपुतलीला गेले असताना आम्हाला आमची अ, वाहन एखाद्या वेळेस त्यांच्या लक्षात आल्यामुळं आम्ही वाहनाचा नंबर प्लेट चेंज केला.
सर्व आमचं मार्गदर्शन आमचे हिरे सरांमुळं चालू होतं आणि हिरे सरांची टेक्निकनी हा गुन्हा डिटेक्ट झाला आहे. आणि त्याच्यात आमचे महाजन दादा म्हणजे महाजन हवालदार आहेत, त्यांच्या पण फार मोठं सहकार्य आहे या गुन्ह्यात. आणि इकडून आम्हाला पूर्ण सहकार्य आमच्या तोडकर सरांचं होतं. आणि त तिथून आम्हाला तिथून आम्हाला गोपनीय अशी माहिती मिळाली. तिथं अनालिसिस संपलं होतं आमचं. तिथून आमच्या मनुष्य याच्यावर आम्ही तिथून परत आम्ही सातशे ते आठशे kilometre U P border Nepal बॉर्डरवर गेलो. तिथून आम्ही जवळजवळ दीड ते दोन दीड दिवस आम्हाला प्रवासाला लागला. आम्ही एक दोन तास स्टे करून नंतर आम्ही रात्रीची कारवाईमध्ये आम्हाला जेव्हा निष्पन्न झालं की या दवाखान्यात आहे, इथं इथं राहायला आहे, त्यावेळेस आम्ही स्वतः सरांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही पूर्ण टीम त्या पूर्ण एरियाला घेरून घेतलं. घेरल्यानंतर जसं आम्ही पहिले प्रिन्सला उचललं, प्रिन्सला उचलल्यानंतर हिरे सरांनी त्याला डायरेक्ट रिव्हॉल्वर लावली होती. रिव्हॉल्वर लावली असता त्याच्या पहिले वेपन वगैरे चेक केलं. वेपन वगैरे आम्हाला तिथं काही मिळून आलं नाही. तर सदर व नंतर पूर्ण टीम नीट बेडी वगैरे लावून त्याला आम्ही ताब्यात घेतलं. नंतर भूषणकडे गेलो. रात्रभर आमची दोन दोन लोक तो दवाखान्यात ॲडमिट असताना तरी बेंडकुळे सर आणि आयर सर हे आमचे कंटिन्यू रात्रभर जागे होते. त्याच्यानंतर आम्ही प्रिन्सला घेऊन आम्ही सदर्भ पोलीस स्टेशनची कारवाई व मेडिकल केले. मेडिकलला पण आम्हाला तीस किलोमीटर दूर जावं लागत होतं. तर आम्हाला सदर्भ कारवाई सकाळी चार वाजले. चार वाजेनंतर परत आठ वाजता आम्ही भूषण लोंढेचे डिस्चार्ज घेतलं. त्यानंतर परत त्याची पण कारवाई तशीच मेडिकल वगैरे करून नंतर तालुका प्लेसच्या कोर्टात गेल्यानंतर आम्हाला लई प्रॉब्लेम आला. तिथून परत हिरे सरांनी आमचं फार म्हणजे त्यांचं सहकार्य इतकं मोठं म्हणजे त्यांनी तिथल्या न्या न्यायाधीशांना पण कळवलं की नाही सर म्हणे आम्हाला फार हे आहे. पण त्यांनी आम्हाला जिल्ह्याच्या कोर्टात पाठवलं. जिल्ह्याचा कोर्ट तिथून परत पस्तीस किलोमीटर होतं. ते पस्तीस किलोमीटर पास करून दोघेही आरोपी सोबत घेऊन आम्ही संध्याकाळी सहा साडेसहाला आम्ही महाराजगंज म्हणून तिथून निघालो. तिथून आम्ही जिथं आमच्या बॅगा ठेवल्या होत्या तिथं आलो. परत तिथून साधारणतः अर्धा तासात बॅगा घेऊन आम्ही लगेच मुवमेंट केली. आमचे तीन लोक आम्ही ट्रेननी पाठवले. ते पण रिजर्वेशन न होत होतं, तर आमचे तोडकर सरांनी फार मेहनत करून ते रिजर्वेशन केलं. आणि आम्ही सदर्व महेश खांडबाले, मी आणि महाजन आणि हिरे सरांनी पण आमच्या दोन चारशे किलोमीटर गाडी चालवली. सदर्व अठराशे किलोमीटरचा प्रवास आम्ही न थांबता न थांबता म्हणजे जिथं चहा लागला तिथं चहा घ्यायचा, जिथं थोडा वेट म्हणजे डोळे साफ वगैरे करायचे तेवढं गाडीतच झोपायचो. गाडीतच इश्यू करून आम्ही काल संध्याकाळी साडेनऊला इथं पोचलो आहे. तर सदर्व कामगिरीत आमचे तोडकर सर, हिरे सर आणि आमची टीम आणि वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली ही कामगिरी झाली आहे. त्याबद्दल आम्ही सर्व आयुक्तालयाचं पोलीसतर्फे मी सर्वांचं कडून आभार व्यक्त करतो.